नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, anganwadi sevika व मदतनीस यांच्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि आजच GR आलेला आहे मानधनाबाबतचा. जानेवारीचे मानधन आता मिळणार या दिवशी. तर नेमकी बातमी काय आहे आणि GR मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळणार आहे की आपलं जानेवारीचं मानधन कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर महिला भगिनींनो, जर आपण anganwadi sevika किंवा anganwadi मदतनीस असाल तर आपली आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता आपल्याला मानधन मिळण्यासाठीचा GR आलेला आहे. तर बघा, या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते की anganwadi sevika व anganwadi मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. आणि बघा, नुकताच प्रकाशित झालेला आहे हा GR 31 जानेवारी 2025. तर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. तर बघा, या ठिकाणी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे anganwadi सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरता अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत anganwadi सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पीय केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा महिला भगिनींनो, की anganwadi sevika आणि मदतनीस हा महाराष्ट्र शासनातील जो काही उपक्रम आहे तर तो एकात्मिक बाल विकास विभाग या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत असा हा उपक्रम आहे, त्यांच्या अंतर्गत हा राबवला जातोय. परंतु काय होतंय की केंद्राकडून वेळेत हे अनुदान प्राप्त होत नाही आणि anganwadi sevika आणि मदतनीस यांचं मानधन दर महिन्याला मिळावं तर यासाठी महाराष्ट्र शासनाने 2 जून 2017 रोजी एक GR काढलेला होता आणि त्या अनुषंगाने एक बैठक घेतलेली होती आणि त्यामध्ये केंद्राकडून येणारे जे काही मानधन आहे ते मिळण्या अगोदर महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून anganwadi sevika आणि मदतनीस यांचा पगार किंवा यांचं अनुदान देण्यात यावं, तर अशा प्रकारचा निर्णय झालेला होता. आणि पुढे बघा आता की सदर शासन निर्णयान्वये anganwadi sevika व anganwadi मदतनीस यांचे जानेवारी 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण 239 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा महिला भगिनींनो, की आपल्या मानधनासाठी या ठिकाणी या GR नुसार गव्हर्नमेंटने 239 कोटीचा निधी आता वितरित केलेला आहे आणि पुढील 5 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर जानेवारी 2025चा जे काही अनुदान आहे किंवा सॅलरी आहे व प्रोत्साहन भत्ता आहे तर तो आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. आणि खाली जर आपण बघितलं तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की खाली ते विवरण देण्यात आलेलं आहे की 2024-25 मधली जी काही तरतूद होती तर ती 221 कोटीची होती. त्यानंतर यापूर्वी जो काही खर्च करण्यात आलेला होता तो 17 कोटी 7,939 आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी आता किती निधी वितरित करायचा आहे तर 239 कोटी निधी आता या GR नुसार जानेवारीचे मानधन म्हणून anganwadi sevika व मदतनीस यांच्या खात्यावर येत्या 4 ते 5 दिवसामध्ये हे मानधन जमा होणार आहे. तर अशा प्रकारची खुशखबर anganwadi sevika आणि मदतनीस यांच्यासाठी होती. त्यामुळे महिला भगिनींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त anganwadi sevika व मदतनीस यांच्याकडे शेअर करा. धन्यवाद.